शेअर होल्डर्सनी, सगळ्या कमिटीनं मला आग्रह केला की तू पुढं होऊन हे बोल आणि कार्यकारी चेअरमनपद तुझ्या ताब्यात घे. नंतर एक लक्षात घ्या ना, तसं नसतं तर नंतरच्या मीटिंगमध्ये एकमताने चेअरमन म्हणून मी निवडून आलो असतो का? आणि आज 31stची पार्टी जेव्हा मी यांना बोलवलं, त्या पार्टीला ह्यांच्या व्यतिरिक्त जवळजवळ 80 ते 90 लोक होते. आमचे व्यावसायिक पार्टनर्स, आमचे कमिटी मेंबर्स, सगळेजण होते. 90 जण जेवले आणि ह्यांच्याच एकट्याच्या ह्याच्यात विष शक्य आहे का? प्रॅक्टिकली तुम्ही सांगा. ठीक आहे, शिंदे यांचा जबाब नोंदवून घ्या आणि यांना जाऊ द्या, शेफ आणि वेटर्सना पाठवा. शेफ आणि वेटर्सचा एकत्र जबाब घेतल्यानंतर असं लक्षात आलं की वेटर्सपैकी कुणालाही असीम माहीतच नव्हता. तो साहेबाच्या पार्टीत आलेला एक साहेब एवढंच, याच्या व्यतिरिक्त त्याचं काही ओळख असण्याची कुठूनही संबंध नाही. प्रत्येक वेटरचं नाव, पत्ता, राहण्याचे ठिकाण, त्याच वेळेला त्यांचा फोन नंबर, त्यांचे कॉलर्स लिस्ट ते मागवायला पाठवून दिली सगळ्यांची. पण एक रुटीन चेकअपमध्ये त्यांचे कुठेही संबंध दिसत नव्हते. आता शोधू आज एक एक कर. रात्री 9 वाजेपर्यंत असं एक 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 चाललेलं असताना अचानक पटवर्धनांच्या लक्षात आलं की आपण मेधा मॅडमचं हे घेतलेलं नाही आहे. म्हणून त्यांनी फोन केला बंगल्यावर की आर you okay madam? ते म्हणले हो ना, नातेवाईक इथे सगळे आहेत, काही जणं राहायलाच थांबलेले आहेत. कसं करायचं, मला तुमचा जबाब घ्यावा लागेल नोंदवून. मी तुमच्याकडं आलो तर तुमचे नातेवाईक हे ते सगळंच डिस्टर्ब होणार. तुम्ही जर उद्या सकाळी चौकीवर येऊ शकत असाल तर आपण चर्चा करून ठरवू शकतो, जबाब लिहून घेऊ शकतो, म्हणजे प्रकरण फाईल करायला आम्हालाही बरं पडेल. मेधानी मान्यता दिली. मीनवाईलमध्ये पटवर्धनांनी मेधा मॅडमची कॉल लिस्ट काढायला सांगितली. दुसऱ्या दिवशी आली, नियमानुसार मेधा मॅडमनी चे जबाब नोंदवून घेतले गेले. दहन तर झालेलं होतं. झालं या गोष्टीला महिना सव्वा महिना गेला. पटवर्धनांना कायम एक डाचत राहिलं की आपण एवढी खोलात जाऊन चौकशी केली, वेटर तपासले, नोकर तपासले, बंगल्यावरचे हे तपासले, सगळी भांडी कुंडी तपासली, पण कुठेही आपल्याला बॅरामॅक्सिनचा अंशही का सापडला नाही? आणि बरं, हे आलं तर कुठून आणि कसं आलं? मग त्यांनी बल्क ड्रग्ज हाऊसला चौकशी केली. त्या ह्याच्यात त्यांना कळलं की हे असं विष आहे की जे सरकारी पातळीवर विशिष्ट परवाना घेतल्याशिवाय मिळत नाही, जे लॅबोरेटरीज आणि काही कंपनीजना पुरवलं जातं आणि त्याचा त्यांना परवाना कोटा ठरवलेला असतो. त्या कोट्याच्या बाहेर एक रत्तल देखील त्यांना ते मिळत नाही. मग ज्यांनी कोणी केलं त्याला बॅरामॅक्सिन कसं मिळालं? पॉलिटिकली तर प्रेशर येतच होतं की एवढा मोठा माणूस गेला, तुम्ही बघत का नाही आहे, अजून कसं सापडलं नाही आहे. त्यात मेधा मॅडमचे 3-4 फोन आले होते की काही प्रगती झाली का, कोणी सापडलं आहे का, काय कुठवर तपास आला आहे. आणि पटवर्धनांना काही उत्तर देता येत नव्हतं. पहिल्यांदाच ते या चक्रव्यूहात गुंतल्यासारखे झालेले होते. मग त्यात त्यांनी एक केलं, अनिवेश आणि 16 चेअरपर्सन्स, असीम गेला म्हणजे राहिले 15, ते त्यांचे घरचे, त्यांची मुलं बाळं, इकडं असीमच्या घरचे, त्याचे भाऊ बहीण, हे ते सगळे लीगल हेअर्स, ह्या कनेक्शन्सचे शैक्षणिक कारकीर्द तपासायला सुरुवात केली. किंवा कोण कुठल्या इन्स्टिट्यूट काय काम करतं, बॅरामॅक्सिन या विषयाशी संबंधित असलेल्या एखाद्या कारखाना किंवा इन्स्टिट्यूटशी यांच्यापैकी कोण संबंधित आहे. यात 3 जणं त्यांना सापडले. त्यात अनिवेशचा मुलगा रमेश यांनी पॉयझनमध्ये PhD केली होती. दिवाकर म्हणून एक चेअरपर्सन होते, कमिटी मेंबर होते, त्यांनीही फार्मास्युटिकलमध्ये डिग्री केलेली होती. असीमचा मुलगा अनिल यांनी फार्मासिस्टची डिग्री केलेली होती. मुख्य म्हणजे त्यांच्या कंपनीलाही बॅरामॅक्सिनचा परवाना होता. आता जर समजा या तिघांवर लक्ष केंद्रित केलं तर या तिघांपैकी कोणाचा असा अभ्यास असू शकतो की या प्रमाणात औषध दिलं तर माणूस जेवण करून घरी जाताना म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 तासानंतर त्याला अटॅक येईल.
तर तो रमेश निघत होता, कारण त्याची PhD झालेली होती. पण रमेशची आणि कंपनीचा काही संबंध नव्हता. रमेश दुसऱ्याच एका व्यवसायात काम करत असून तो त्याच्या त्याच्या व्यवसायात होता. तरीही पटवर्धनांनी रमेश, अनिल आणि दिवाकर यांना बोलवून घेतलं, त्यांची कॉल लिस्ट तपासली. कॉल लिस्ट तपासताना त्यांच्या लक्षात आलं की रमेशचा कुठल्याच कंपनीशी संबंध, कुठल्या कंपनीच्या माणसाशी कुठल्याच संबंध आलेला नाही, किंवा रमेश कंपनीच्या इंटरनल व्यवहारात कधी इंटरफिअरन्स करत नाही. दिवाकर आणि अनिल मात्र करतात. मग त्यातल्या त्यात चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की स्टोअर विभागात जिथं बॅरामॅक्सिन ठेवलेलं असतं तिथं येणं जाणं या दोघांचंही आहे. स्टोअरचे इन्चार्ज अटक केले गेले, त्यांना विचारलं गेलं या तिघांपैकी कोणी येत होतं का, कोणी काय नेलं, काय केलं, काय हिशोब कुठं आहे का. एक दिवस विचार करताना पटवर्धनांनी एक निर्णय घेतला आणि त्यांनी तिघांची झडतीची वॉरंट काढली. त्या झडतीच्या वॉरंटमध्ये दिवाकरच्या बंगल्याच्या झडतीमध्ये बॅरामॅक्सिन सापडलं नाही, रमेशचेही सापडलं नाही, मात्र अनिलच्या बंगल्याच्या बाहेर कुंडीत बॅरामॅक्सिन लपवून ठेवलेलं सापडलं. जेव्हा त्याचं तपासणी केली तेव्हा त्याच प्रकारच्या विषाने असीमचा मृत्यू झाल्याचे सिद्ध झालं. ते कुठनं हे आलं, काय आलं, अनिल काही उत्तर द्यायला तयार होत नव्हता. आता मुलांनीच बापाचा खून केलाय का या चर्चेत गावात चर्चेला वेग यायला लागला. वन फाईन डे पटवर्धनांनी फोन केला आणि मेधाला सांगितलं की चौकीवर आलात तर बरं होईल. सापडला खुनी? मला माहिती अनिलने नाही केलेला खून, मला वाटतं रमेश किंवा दिवाकर या दोघांपैकी कोणाला अटक केली आहे तुम्ही? त्यांना मॅडम तुम्ही या तर चौकीवर, आपण चर्चा करू, मी त्यांनाही बोलवतो आहे.
सगळं केल्यानंतर मेधा आल्यावर त्यांनी विचारलं, असं काय झालं होतं की तुम्हाला तुमच्या पतीचा खून करावा लागला? मेधा चिडली, how dare you, पुरावा आहे. पटवर्धनांनी कॉल लिस्ट समोर टाकली. हे 3 तुमचे कॉल्स, हे सगळ्या लिस्टमधनं काढलेले, ग्रीन शेड केलेले. यातला एक तुमचा स्टोअर किपर आहे ज्यांनी बॅरामॅक्सिन चोरून तुम्हाला आणून दिलं, ज्याला तुम्ही कॅशमध्ये 4 लाख रुपये दिलेले आहेत. हा दुसरा ज्याने तुम्हाला सायंटिस्टची वेगवेगळी पुस्तकं हे करून समजावून दिलं की किती प्रमाणात बॅरामॅक्सिन दिल्यानंतर किती तासानंतर हे होऊ शकतं. ॲक्च्युअलमध्ये आम्ही PM report परत एकदा चेक केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की विष कमीत कमी 7 तास आधी गेले, म्हणजे विष पार्टीत पोचायच्या आधी असीमच्या पोटात गेलेलं होतं. आणि हा तिसरा प्रूफ, ह्याच्याकडनं तुम्ही असीमची will letters मिळवली. हा तुमच्या वकिलाचा असिस्टंट आहे, त्या विलनुसार उत्तराधिकारी तुम्ही होता. आम्हाला खूप चौकशी केल्यानंतर कळलं, कदाचित हे अनिल साहेबांना माहिती नसेल की तुम्ही यांच्या मातोश्री नाही आहात. यांच्या मातोश्री एक्सपायर झाल्यानंतर आसिम साहेबांनी यांना सांभाळण्याकरता तुमच्याकडशी लग्न केलं. त्यावेळेला हे 1.25 वर्षाचे होते. आणि आसिम साहेबांनी घेतलेला निर्णय की ही प्रॉपर्टी संपूर्ण तुमच्या ताब्यात जावी, हे ते फिरवणार होते. आणि त्यांनी नवीन विलपत्र जे बनवलं होतं त्या पत्रानुसार तुम्ही दोघं 50-50चे मालक होणार होता. तुम्हाला ते मान्य नव्हतं. 450 कोटीची प्रॉपर्टी तुम्हाला एकटीला हवी होती. हो, मग ही प्रॉपर्टी जमा करताना मीच त्याला मदत केली. हे एवढंसं चिमुरडं होतं, ह्याने आयुष्यात कधी काही काम केलं आहे का विचारा बघू त्याला. आणि असं जन्मानं कोणाला काही मिळत नसतं, ते कर्तृत्वानं मिळवायचं असतं आणि ते मी मिळवलेलं आहे. ठीक आहे, मी आज चेअरपन नाही आहे, पण आसिमच्या मागं कमिटी मेंबर मीच आहे.
कंपनीचा इतिहास मी बदलते, कंपनी डेव्हलप मी करते, अन्वेषला मदत मी केली, त्याला पुढं आणण्याकरताही मी मदत केली ना, तर त्याच्या मागं चेअरपर्सन मीच होणार आहे. मग असं असताना मी काय चुकीचं केलं? त्यात हा असा नवरा, तो चांगला होता तोच तो, पण मला काही प्रॉब्लेम नव्हता. पण कुणाच्याही डोळ्यात बघून जर तो सत्यच सांगणार असेल तर माझे किती प्रॉब्लेम झाले असते. रात्री झोपेत देखील काळजी असायची की हा आपल्याकडं रोखून तर बघत नाही ना, आपल्या मनातलं काही कळत तर नाही ना याला. मला या टेन्शन खालती जगायचं नव्हतं. हो, मी विष दिलं, मीच विष दिलं आहे. काय सिद्ध करा मग बघू. पटवर्धनांनी शांतपणे सिगरेट लाईट केली आणि सांगितलं, खोतकर मॅडमना अरेस्ट करून लेडी कॉन्स्टेबल बरोबर जेलमध्ये पाठवून द्या. केस संपली. Am I right or right? तर मित्रांनो बघा आणि सांगा मला, Patwardhan is right or right? Done.